लहान लहान लेकरांची भांडणं आपल्याला काही नवीन आहेत का? लहान लहान पोरं ज्यावेळेला एखाद्या अंगणामध्ये खेळायला जातात, सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये खेळायला जातात, तर त्यांच्यामध्ये खेळून झाल्यानंतर एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे त्यांचं भांडण. आणि भांडण झाल्यानंतर ते त्यांचं जे भांडण घेऊन आपापल्या आईबापाकडे जात असतात. आणि आईबाप जर का मॅच्युअर नसतील, आईबाप या लहान मुलांच्या भांडणामध्ये इन्व्हॉल्व होत असतील, तर त्यांचं जे लहान मुलांच्या भांडणाचं वैर आहे, ही वैर पुढे जाऊन त्या दोन कुटुंबांमध्ये येत असतं किंवा त्या आईबापांचं वैर देखील या लहान मुलांच्या भांडणाच्या पोटी वाढत असतं. अशीच एक आपल्याला घटना बघायची आहे की जी घटना, ज्या घटनेमधून एखाद्या लहान मुलांच्या भांडणाचा परिणाम या आईबापाच्या वैमनस्यामध्ये झालेला आहे आणि या आईबापाच्या वैमनस्यातूनच मग एक लहान लेकराला त्याचा जीव गमवावा लागलेला आहे. त्याचा काही दोष नसताना या एका लहान अशा निष्पाप बाळाने त्याचा जीव या आईबापाच्या वैमनस्यापोटी कसा गमावला आहे हे बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे तळोजामध्ये. तळोजे म्हणजे नवी मुंबईमधला एक भाग आहे. याच्यामध्ये देवीचा पाडा हे एक ठिकाण आहे. या भागामध्ये एक मोहम्मद अन्सारी नावाची एक व्यक्ती राहते. याला तीन मुलं आहेत, त्याचा संसार आहे आणि त्याचा संसार करण्यासाठी, पोटापाण्यासाठी म्हणून हा झारखंड हे त्याचं मूळ गाव सोडून तळोजामध्ये देवीचा पाड्यामध्ये येऊन स्थायिक झालेला आहे. याचा संसार सुरू आहे. दुसरीकडे या व्यक्तीला एक मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळायचे आणि त्याच्यातून काही चार पैसे कमवायचे अशा स्वरूपाचा देखील एक नाद आहे. दुसऱ्या बाजूला याचे शेजारी अमरीश शर्मा यांचं हे नाव आहे. यांचं कुटुंब देखील याच्या शेजारी राहत आहे आणि अमरीश शर्मा यांची मुलं आणि या मोहम्मद अन्सारी यांची मुलं त्यांच्या आजूबाजूच्या भागामध्ये, घराच्या आजूबाजूच्या भागामध्ये खेळण्यासाठी म्हणून येत असतात. खेळता खेळता या मुलांमध्ये भांडण होत असतात. भांडण झाल्यानंतर त्यांच्या आईबाबांकडे जात असतात. तिकडे गेल्यानंतर आईबाप या लहान मुलांच्या वरून एकमेकांशी भांडायला उठत असतात. खरं तर हे नाही झालं पाहिजे. दोन पालकांनी या दोन्ही आपली जी मुलं आहेत या मुलांना योग्य ती समज देऊन आपापले जे सलोख्याचे संबंध आहेत हे तसेच ठेवायचे असतात. परंतु या घरामध्ये बाकी उलटं होत होतं. दिवसेंदिवस लहान मुलांच्या खेळण्यांवरून, भांडणांवरून या दोन कुटुंबांमध्ये म्हणजे मोहम्मद अन्सारी आणि अमरीश शर्मा यांचा जो वाद आहे, यांच्या दोन्ही बायकांचा वाद आहे, एकमेकांशी असणारा वाद आहे, हा काही काळानंतर वाढत गेलेला आहे आणि तो इतका वाढला आहे की यांनी एकमेकांची तोंड बघणं देखील आता बंद केलेलं आहे. अमरीश शर्मा यांची जी दोन ते तीन वर्षाची एक मुलगी आहे, ही आता मुलगी घरातून गायब झालेली आहे, कुठेही सापडत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांची जी शोधाशोध आहे ही सुरू झालेली आहे. आता मुलगी इकडेच कुठेतरी गेली असेल, शेजारी पाजारी गेली असेल, या कारणांमुळे हे आता मुलीचा शोध घराच्या आजूबाजूच्या रस्त्यांवरती, इतर घरांमध्ये घेत आहेत. परंतु आता कुठेच त्यांना त्यांच्या मुलीचा मागमूस लागत नव्हता. याच दरम्यान त्यांच्या मोबाईलवरती काही फोन येऊन गेलेले आहेत आणि हे फोन त्यांनी उचललेले आहेत आणि फोन उचलल्यानंतर समोरून एक व्यक्ती धमकीचा फोन देत होती किंवा धमकी देत होती आणि ही धमकी अशी होती की तुम्हाला आता ही खंडणी स्वरूपामध्ये काही रक्कम तुम्हाला तयार ठेवायचे, जर काही रक्कम तुम्ही जमवली नाही तर मात्र तुमच्या मुलीचा मृत्यू निश्चित आहे, अशा स्वरूपामध्ये ही धमकी जी आहे या अमरीश शर्मा यांच्या मोबाईलवरती आलेली आहे आणि त्यांनी तातडीने तळोजा पोलीस स्टेशन जवळ केलं आहे. तिथे गेल्यानंतर त्यांनी पोलिसांना संपूर्ण प्रकरणाची वर्दी दिलेली आहे. आता पोलीस देखील या प्रकरणाचा पंचनामा करतात, शोधाशोध करतात. साधारणपणे दोन दिवसांपासून या अमरीश शर्मा यांची मुलगी गायब झालेली असताना त्यांच्याच घरातून आता दुर्गंध येणं सुरू झालेलं आहे, काही असह्य असा वास येणं सुरू झालेला आहे. त्यावेळेला मग या घरच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केलेली आहे. त्यावेळेला त्यांना एक बॅग दिसलेली आहे. ती बॅग त्यांच्या घरच्या जे बाथरूम आहे या बाथरूमच्या वरती जे लॉफ्ट असतं या लॉफ्टमध्ये एक बॅग आहे आणि ही बॅग त्यांनी खाली काढलेली आहे. बॅग काहीशी वजनदार होती, ती उघडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला धक्कादायक असं वास्तव त्यांच्या समोर आलेलं आहे. त्यांची जी दोन ते तीन वर्षाची जी मुलगी आहे ही मुलगी या बॅगमध्ये निश्चित पडलेली होती, मृत पावलेली होती आणि तिच्या गळ्यावरती काही व्रण होते. तातडीने त्यांनी पोलिसांना बोलून घेतलेलं आहे आणि पोलिसांचा तपास सुरू झाला आहे. आता पोलिसांनी जो धमकी वजा त्यांना फोन आलेला होता, त्याचबरोबर त्यांचं इतर कोणाशी वैर होतं का, वैमनस्य होतं का, अशा स्वरूपामध्ये जुजबी माहिती गोळा केली. त्यावेळेला पोलिसांचा जो संशय आहे हा त्यांचा सख्खा शेजारी मोहम्मद अन्सारी याच्यावरती गेलेला आहे आणि त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि जो खाकी वर्दीचा जो प्रसाद असतो हा त्याला यथेच्छ पडल्यानंतर हा मोहम्मद अन्सारी पोपटासारखा बोलायला लागलेला आहे. जे कारण त्याने सांगितलंय या मुलीच्या मृत्यूमागचं किंवा ही मुलगी या मुलीला मारण्यामागचं, या कारणावरती सर्वसामान्य व्यक्तीचा विश्वास बसणार नाही असं कारण सांगितलंय. हा जो मोहम्मद अन्सारी आहे या मोबाईलच्या व्यसनामागे किंवा मोबाईलच्या ऑनलाईन गेमच्या व्यसनामागे त्याचं चाळीस ते बेचाळीस हजार रुपयाचं कर्ज त्याच्यावर झालं होतं. त्याचबरोबर या कुटुंबासोबत अनेक दिवसापासून यांचं जे भांडण होतं या भांडणाचा जो राग आहे हा राग त्याने त्याच्या या आपल्या शेजाऱ्यांच्या मुलीवरती काढायचा ठरवलंय आणि बुटाच्या लेसने गळा दाबून या मुलीचा खून केलाय. आणि ज्या वेळेला या मुलीची इतरत्र शोधाशोध चालू होती त्याच वेळेला गपचूप या मुलीचा मृतदेह त्यांच्याच घरामध्ये डंप करून ठेवलेला आहे, अशी माहिती त्याने पोलिसांना दिलेली आहे. आता जे घडलं ते घडून गेलेलं आहे, परंतु या सगळ्यामधून आपण शिकण्यासारखं काय आहे तर आपली जी मुलं असतात ही सगळ्यात असुरक्षित असतात. मुलांना आपलं परकं कळत नाही, आपल्यावर कोणी वॉच ठेवून आहे, आपलं कोणी वाईट करू शकतो. एकतर ताकदीने कमी असणारी मुलं यांचा अशा प्रकारे जर का शेजाऱ्यांकडून किंवा आपल्यापेक्षा जे सज्ञान व्यक्ती आहेत अशा व्यक्तींकडून घात होत असेल तर निश्चितच वाईट गोष्ट आहे. आता जे आपण सगळे मोठे मंडळी असतो यांनी अशा स्वरूपाचे धोके ओळखले पाहिजेत. आपल्या स्वरूपा आपले जे कोणाचे वाद असतील तर हे वाद जर का अशा स्वरूपामध्ये जर परिणाम होणार असेल तर ते वाद त्या ठिकाणी मिटवले पाहिजेत आणि सलोख्याने राहिले पाहिजे. आता हा व्हिडिओ आपण या भागातून बघत असाल, आपल्याला या बाबतीमध्ये काही अधिक माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.